किसान सन्मान निधी योजना विसाव्या हप्त्याची तारीख आणि वेळ संपूर्ण बातमी पहा. पीएम किसान योजनेचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. तुम्ही तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपवरून तुमच्या खात्याची स्थिती तपासू शकता. पंतप्रधान किसान सन्मान निधी P M K I S A N योजनेचा हप्ता कसा तपासायचा? एक. अधिकृत वेबसाईटला भेट द्या. P M Kisan dot gov dot I N या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. दोन. फार्मर्स कॉर्नर वर क्लिक करा. वेबसाईटच्या मुख्यपृष्ठावर फार्मर्स कॉर्नर विभागात जा. तीन. लाभार्थी स्थिती बेनिफिशरी स्टेटस वर क्लिक करा. फार्मर्स कॉर्नरमध्ये लाभार्थी स्थिती किंवा बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. चार. आधार क्रमांक, खाते क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक निवडा. तुमच्याकडे उपलब्ध असलेला आधार क्रमांक, खाते क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक निवडा. पाच. माहिती भरा आणि माहिती मिळवा गेट डेटा वर क्लिक करा. निवडलेल्या पर्यायानुसार माहिती भरा आणि माहिती मिळवा किंवा गेट डेटा या पर्यायावर क्लिक करा. सहा. तुमची स्थिती तपासा. तुमच्या खात्याची स्थिती स्टेटस तुम्हाला दिसेल, ज्यामध्ये हप्त्याची माहिती इन्स्टॉलमेंट डिटेल्स दिलेली असेल. जर तिथे तुमचे नाव असेल तर आपणास विसावा हप्ता मिळवण्यासाठी आपण पात्र आहात. शेतकरी मित्रांनो, विसावा हप्ता कधी येणार यासंबंधीची अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.